नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे, तर व्हिडिओची सुरुवात पाहूनच समजलं असेल की काय आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ काही मी शूट केला नव्हता आणि त्याने स्वतःच व्हिडिओ शूट केला, एडिट केला आणि मला पाठवला की मम्मी हा व्हिडिओ तू तुझ्या चॅनलवर टाक म्हणून. तर मी गेले होते मागच्या शनिवारी भद्रावतीला, कारण देवांश गेला होता मामासोबत, त्याची शाळा सुरू झाली होती, परंतु तो आला नव्हता म्हणून त्याला घ्यायला मी, हिमा आणि वैष्णवी आम्ही तिघी पण जण तिघी जणी गेलो होतो. तर आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी जेव्हा गेले तेव्हा मी यांचा स्वयंपाक बनवून गेले होते, परंतु रविवारची अडचण होती. तर त्याला म्हटलं उद्या जर तू बनवत असेल स्वयंपाक तरच मी जाते, नाहीतर मग म्हटलं पप्पा काही ड्युटीवर जात नाही तर मी काही जात नाही भद्रावतीला. तर तो म्हणाला की नाही मम्मी तू जा, मी बनवते स्वयंपाक. तर त्याने काय केलं बघा, छान सकाळी उठला, पूर्ण पसारा नाही उचलला गॅसवरचा, परंतु जो काही थोडाफार उचलायचा होता तो उचलला आणि <laughs> बाकीचा तसाच ठेवला आहे पसारा बघा. परंतु पसारा आहे हे महत्त्वाचं नाही आहे, परंतु त्याने जो छान स्वयंपाक बनवला चांगल्या पद्धतीने, छान अगदी एखादी बाई कशी कणिक मळते त्याप्रमाणे छान कणिक मळली, म्हणजे भिजवली छान, तिला मुरू दिली आणि त्यानंतर मग बघा किती छान अशा फुललेल्या पोळ्या टाकल्या छान, आणि भाजी बनवली, भाजीमध्ये टमाटरची चटणी बनवून दिली. तर मी त्याला सांगून गेले होते, सगळी सगळ्या वस्तू दाखवून गेले होते की तिखट मीठ इथे आहे, कणिक इथे आहे, तेल इथे आहे, सगळ्या वस्तू तिथेच. आता गॅस ओट्यावरच सगळ्या वस्तू असतात, तर कुठे काही मिळणार नाही अशी काही अडचण आहेच नाही, कारण स तिखट मिठाचा डब्बा हा त्याच्यामध्ये पूर्ण सामान असतो आणि फक्त मीठ हे अलग ठेवून आहे, नाहीतर मग धना पावडर, जिरा पावडर, तिखट, हळद हे सगळे एकाच डब्यामध्ये आहे, मसाले वगैरे सगळं. त्यामुळे काही त्याला अडचण अशी कोणतीही जाणार नव्हती. परंतु त्याला सगळे सांगून गेले आणि नंतर मग आम्ही भद्रावतीला गेलो. तर त्याने बघा, त्याला काही सांगितले नव्हतं मी की व्हिडिओ काढून ठेव म्हणून, पण त्याने स्वतःच छान व्हिडिओ काढून ठेवला बघा की मम्मी मी कसा स्वयंपाक केला हे मला सांग पहिले. <laughs> कारण याआधी तो वरण भात कुकर लावायचा आणि वरण फोडणी द्याय दिलं की झाला स्वयंपाक. कारण ज्या हे काही मग ड्युटीवर त्या दिवशी जायचे नाही. तर आपण मग यावेळेस ना त्यांना सुट्टी मारायला जमत नव्हतं, कारण त्यांच्या सुट्ट्याच नव्हत्या शिल्लक त्यामुळे. आणि म्हणून मग म्हटलं त्याला सांगून गेली होती मी की तू डबा बनव. तर बघा, मुलांना काम हे येणं हे किती महत्त्वाचं आहे. जर आपण एखाद्या दिवशी जरी की आपली एखाद्या वेळेस तब्येत बिघडली किंवा आपण असं जर गावाला गेलं तर आपलं काम काही अडत नाही आता, कारण मुलांना स्वयंपाक हे आलंच पाहिजे. आणि त्याला येत होतं म्हणूनच मला जाता आलं, नाहीतर मला काही जाता आलं नसतं. कारण आमच्या सासूबाई काही स्वयंपाक बनवत नाही, कारण खूप दिवस झाले त्यांच्या हातून आता स्वयंपाक सुटला आहे. एखाद्या वेळेस बनवतील पण, परंतु त्यांना ना वस्तू मिळत नाही, मग तुझ्या कुठे ठेवून राहते हेच मला सापडत नाही म्हणतात त्या. आणि अजूनपर्यंत काही त्यांच्या क त्यांच्यावर स्वयंपाकाची पाळी आली नाही. आता जेव्हापासून आमचं लग्न झालं आहे तेव्हापासून काही त्यांच्यावर पाळी आली नाही स्वयंपाकाची, कारण त्यांच्या हातचे सगळे आता कामं सुटले, त्यामुळं आळस येतोच. कारण एकदा आपल्या हातून कोणते काम सुटलं की मग त्या पुन्हा कामाकडे वळून बघणं अशक्यच आहे. तर असो, आणि त्याने परंतु त्याने जसं सांगितलं की मम्मी मी स्वयंपाक बनवून देते, त्या पद्धतीने त्याने सगळं पोळ्या टाकल्या छान, टमाटरची चटणी पण छान बनवून दिली, सगळा डब्बा पॅक करून चहा मांडून दिला त्यांना आणि सगळं अगदी व्यवस्थित करून दिलं. मलाही गॅस पेटावर थोडा पसारा होता मी आल्यानंतर, परंतु आणि काकाजीला पण दुपारी आले काकाजी जेवण करायसाठी, तर त्यांना पण गरम गरम पोळ्या त्याने तेव्हाच्या तेव्हाच कणिक भिजवून टाकून दिली बघा. म्हणजे मुलांना काम येणं हे किती महत्त्वाचं आहे. जर मुलांना काम आलं तर त्या कामामध्ये त्यांना आळस पण येत नाही. आणि स्वयंपाक हा दीपक जेव्हा नागपूरला राहिला तेव्हाच शिकला. तर असो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.